नमस्कार मंडळींनो, माझ्या स्वादिष्ट कोकण या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचा खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. चला तर मग आज मी तुमका दाखवतलं हे कुरकुरीत असे पेडवे, म्हणजेच त्याका कांटा पण म्हणतात, लहान पेडवे असतात त्यांका कांटा बोलतात. आणि ही अशी मस्तपैकी कुरकुरीत फ्राय करून खूप छान लागतात. त्याच्यामुळे तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमका हे कुरकुरीत कसे फ्राय करायचे आणि चवदार कसे लागतील हे समजून जाईल. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग, आणि माझ्या व्हि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करू अजिबात विसरू नका. हे बघा, मी असेच पूर्ण व्हिडिओ व्हिडिओमध्ये साफ करण्यापासून ते शेवट कुरकुरीत ब बनवेपर्यंत व्यवस्थित रेसिपी दाखवल्या असे. तसंच हे व्यवस्थित पूर्ण असे साफ करण्याचं डिटेलमध्ये व्हिडिओ सविस्तर माझ्या चॅनलवर अपलोड झालेलो आहे, तर तुम्ही नक्की तो जाऊन बघा. हे असे मी बारीक पेडवे आणलाय आणि ते असे साफ करून घेतलंय. तर हे बघा, अशा प्रकारे मी ते स्वच्छ धुवून त्याच्या पोटातली सर्व घाण काढून घेतलं आणि त्यांका मीठ लावून थोडा वेळ ठेवलं होतं. आता हे स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्यानंतर आपल्या त्याच्यात ह्यो असं मस्त की लालबुंद किंवा असं गुलाबीसर कलर असता ह्या आगळाचो, तर तो आपण टाकलो. ह्यो कोकणात मिळता. आणि हे बघा इतकं छान आणा, तर तो आपल्याला थोडं चमचा दोन चमचे भरच टाकूचो असता, कारण तो भरपूर आंबट असता, कोकमाचो आगूळ असता ह्यो. तर मंडळींनो, तुम्ही असं आगूळ लावून मासे फ्राय करून खाल्लास की लिंबू लावून? आम्ही तर कोकणात आगूळ लावूनच खातो, त्याच्यामुळे इतके छान लागतात ना ते मासे, त्याची एक वेगळीच चव असता. त्याच्यानंतर मी त्याच्यावर आलं लसूण पेस्ट आणि मच्छी मसालो, हळद आणि कोथिंबीर टाकून मॅरिनेट करून ठेवलं होते दहा मिनटं. त्यानंतर रवो, त्याच्यात तांदळाचं पीठ, मीठ, हळद आणि मसाला असा आपण सुक्या ह्या बनवून घेतो एका लावसाठी मसालो, तर त्याच्यामध्ये मी घोळवून ह्याचे कडे पॅनमध्ये लसूण आणि कढीपत्तो टाकून घेतला आहे तेलावर आणि त्याच्यावर हे असे मस्तपैकी लाईनीत लावून कुरकुरीत असे फ्राय करून घ्यायचे असत. हे बघा, आणि अशा पद्धतीत व्यवस्थित लावलाच ना की त्याचा मसालो पण अजिबात सुटत नाही आणि सगळ्या माशांका व्यवस्थित मसालो धरून राहता आणि आतपर्यंत चांगलो मुरता. तर आपल्याक हे मीडियम टू स्लो गॅसवर व्यवस्थित असे खरपूस भाजून घेऊचे असत. आणि ह्या मेन म्हणजे माझा आवडीचा असता मासो, म्हणजे तेका जा उरताना शेवट आपण मीठ मसाला लावल्यानंतर तर त्याच्यातच मी थोडंसं रवो टाकून हे असं छोटंसं असं पोळ्या टाईपमध्ये मी मासो बनवते आणि तो माका खूप आवडता. त्याच्यामुळे तुम्ही पण करून बघा. ह्या शेवटचं असं पीठ उरताना तर त्या असं माशाबरोबरच फ्राय करून घ्यायचा, तर त्याची एक अप्रतिम चव लागता. आणि माका नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही खाल्लात की नाही असं प्रकारचो पोळो बनवून माशाच्या पिठाचो. हे बघा किती छान झालेत बघा. आणि आता मी हे खरपूस मस्तपैकी दोन्ही बाजूनी तळून घेतलंय. जरा तेल जास्त टाकायचा जेणेकरून ते व्यवस्थित भाजले जातील, करपणार नाही मसालो खाली तव्यात.
चला तर मग हे बघा, अशा प्रकारे आपले पेडवे फ्राय तयार असत. आणि मंडळींनो, माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून तुमका असेच मस्तपैकी चटपटीत रेसिपीज तुमका बघूक मिळतील माझ्या चॅनलवर. चला तर मग बाय बाय.